नमस्कार मित्रांनो टोटल मराठी या तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या दहा ठळक बातम्या राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी राज्य सरकारचे बारा मोठे निर्णय दहा ऑक्टोबर पासून सर्वांना खुशखबर त्यानंतर महिलांसाठी दोन मोठ्या बातम्या एक चांगली बातमी तर एक धक्कादायक बातमी तीन गॅस सिलेंडर मोफतचे नियम बदलले आता सर्वच महिलांना मिळणार तीन गॅस सिलेंडर मोफत त्यानंतर महिलांना पन्नास टक्के मोफत एस टी प्रवास बंद अखेर राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय का ही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही टोटल मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला काय सविस्तर जाणून घेऊया तर मित्रांनो काही मिनिटांपूर्वी या बातम्या आलेल्या आहेत राज्य सरकारने अत्यंत महत्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर केले आहेत प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात तर बघा या ठिकाणी पहिली मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा तुम्ही आमची ताकद वाढवा दीड हजाराचे दोन करणार दोन हजाराचे अडीच हजार करणार अडीच हजाराचे तीन हजार करणार तुम्हाला आम्हाला लखपती झाल्याचे पाहायचे आहे ज्या दिवशी सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी समाधानाचा दिवस असेल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे ही योजना कोणाचाही बाप आला तरी बंद होणार नाही त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे असेही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले त्यानंतर अन्नपूर्णा योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय दिली सर्वांना खुशखबर गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीने तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरव ठेवलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला तीन गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट करण्यात आले आहे त्यानंतर राज्यभरातल्या महिलांसाठी धक्कादायक बातमी एस टीची मोफत पन्नास टक्के सवलत बंद होणार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचारी व अधिकारी पी एफ रकमेच्या प्रतीक्षेत आहेत एस टी कर्मचाऱ्यांची सातशे कोटी रुपयांची पी एफ रक्कम गेल्या दहा महिन्यांपासून थकीत आहे तीन हजार कर्मचारी जुलैपासून ॲडव्हान्सच्या प्रतीक्षेत आहेत सवलत मूल्य रक्कम सरकारकडून अपुरी येत असल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक झळ बसत आहे राज्य सरकार बेपरवाईने वागत असल्याची टीका श्रीरंग बर्गे यांनी केली आहे एस टी महामंडळ प्रवाशांना तिकीट दरामध्ये विविध प्रकारच्या सवलती देते त्याची दर महिन्याला सरकारकडून प्रतिपूर्ती रक्कम येत असते मागणी केलेली पूर्ण रक्कम सरकारने कधीही एस टीला दिली नसून त्यामुळे विविध अडचणींचा सामना करावा लागत असल्याचेही बर्गे यांनी म्हटले आहे त्यामुळे आता महिलांना पन्नास के सवलत बंद होण्याची शक्यता आहे त्यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी महिलांनी अर्ज भरल्यानंतर त्यांना अर्ज मंजुरीचा मेसेज आला आहे मात्र काहींना त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेजही आला मात्र ज्या बँकेचे खाते क्रमांक दिला होता त्या खात्यावर पैसे जमा झालेलेच नाही रोज महिला त्याच बँकेत जाऊन पैसे जमा झाल्याचा मेसेज बँकेच्या अधिकाऱ्यांना दाखवितात मात्र पैसे बँकेत आलेले दिसत नाही अशा अनेक महिलांच्या तक्रारी आहेत दिला जमा बँकेचा खाते क्रमांक बँकेत पैसे होणे अपेक्षित असताना पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला असताना पैसे जमा न होणे हे कोणत्या यंत्रणेचे अपयश आहे यावर जिल्हा प्रशासनाने मार्ग काढण्याची मागणी आहे त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी अंत्योदय शिधापत्रिका मागील कोट्यातील जून जुलै ऑगस्ट अशी तीन महिन्यांची शिल्लक साखर स्वस्त धान्य दुकानातून वाटप केली जात आहे यामुळे गरीब कुटुंबांना एकत्रित तीन किलो साखर मिळणार असून ऐन सणासुदीमध्ये मोठा दिलासा मिळाला आहे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये फक्त अंत्योदय रेशन कार्ड धारकांना प्रति महिना एक किलो साखर वीस रुपये या सवलतीच्या दरामध्ये दिली जाते यावर जानेवारी ते मार्च अशी तीन महिन्यांची साखर मिळाली होती त्यानंतर साखर मिळालेली नाहीये परंतु यातील वाटप करून शिल्लक राहिलेली साखर जून जुलै ऑगस्ट अशा तीन महिन्यांचे वाटप करण्याचे निर्देश जिल्हा पुरवठा विभागाच्या तहसील कार्यालयांना दिले होते यानुसार वाटप सुरू करण्यात आले आहे त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला आहे येत्या पंधरा ऑक्टोबरपासून हमीभाव दराने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होत आहेत पुढील नव्वद दिवस हे खरेदी केंद्र सुरू राहणार रा आहेत राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही विशेष मान्यता केंद्र सरकारने दिली आहे केंद्र सरकार सोयाबीनचे भाव पाच हजार असावा यासाठी उपाययोजना करत असून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकरी बांधवांनी या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राणा जगजितसिंह सिंह पाटील यांनी केले आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा शिक्षण क्षेत्रातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे एकशे पन्नासहून कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मुख्याध्यापक पद हटवण्याच्या निर्णयाला सर्वच पातळ्यांवरून विरोध झाला त्यामुळे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अखेर माघार घेतली आहे आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे याबाबत नुकताच शासनाने निर्णय घेतला आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा भाजप गोगो दिदी योजना सुरू करणार आहे ज्या अंतर्गत प्रत्येक महिन्याच्या अकरा तारखेला झारखंडमधील प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयांपर्यंतची आर्थिक मदत हस्तांतरित केली जाईल बाबुलाल मरांडी म्हणाले आम्ही लक्ष्मी जोहर योजना देखील सुरू करणार आहोत ज्या अंतर्गत आम्ही सर्व कुटुंबांना पाचशे रुपयांना एल पी जी गॅस सिलेंडर व्यतिरिक्त वर्षातून दोन मोफत सिलेंडर देऊ त्यानंतर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारने पोलीस भरतीत आदिवासी उमेदवारांना पाच सेंटीमीटरची सूट दिली आहे ही अनुसूचित जमातीसाठी विशेष तरतूद आहे यामुळे पोलीस भरतीत आदिवासी तरुण तरुणांना आता मोठा लाभ होणार आहे राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या उमेदवारांना शारीरिक पात्रतेमधील विहित केलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटरची शिथिलता देण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ना, गत काही दिवसांपूर्वी केळापूर आळणीचे आमदार डॉ संदीप धुर्वे यांनी निवेदन देऊन विनंती केली होती